कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचो व्लॉग तुमका टायटल बघून कळला असतला की आज आपण परत एकदा एका आश्रमशाळेक भेट देवक जावचे असो आणि या टाइमला आपणाक मदत जी इल्लेली आसा ती कॅनडावरनं इल्लेली आसा डायरेक्ट आणि किती अमाऊंट असा काय तर आपण तुमका सांगते. पण आजचो प्रोग्राम काय तो तुमका सांगते. तिकडे जावचा असा शाळेत मुलांका भेटायचा असा आणि बघूचा असा की तिकडे काय कमी असा की काय त्यांका कसली गरज असा वगैरे ता. कारण आपण आता गेली दोन वर्ष झाली आपल्याकडनं जेवढा होईल तेवढं करूचो प्रयत्न करतो, तुमच्यापर्यंत पोहोचवतो. एक दोन अगोदर आपण आरोस दांडेलीला व्हिजिट केलो, त्याच्यानंतर वेताळ बंबार्डे तिकडे एकलव्य आश्रममध्ये गेलो आणि आता ह्या तिसऱ्या टाईमला आपण जातो. तर बघूया कसं कसं काय काय असतला आणि त्यांका काय काय कशा वस्तूंची गरज आहे किंवा काय असा. आणि पहिली गोष्ट तर ह्या जा काय असा जा काय मी मिळवलं या तुमच्या सपोर्टमुळे असा. तर आज आपण असा ठरवलो की आपण तिकडे जातलो तर ती अमाऊंट ज्यांनी दिलेली असा ती पोस्ट तर करूची असा, जी किती असा ती मी तुमका थोड्या वेळानंतर सांगते. आणि दुसरी गोष्ट तर मुलांसाठी खाऊ आपण घेतलेला असा, त्याच्यासोबत आपण थोडीशी मदत असा जी करतलो आणि त्याच्यापासून सुरुवात करतलो. आणि विषय असो असं ही मदत मी मा मी करते असं म्हणणंही नाही, कारण जा काय असा मी जो काय मिळवलं आहे तर तुमच्यामुळेच मिळवलं आहे. तर आपण Omkar palove vlogs फॅमिलीतर्फे म्हणजे तुमच्या सगळ्यांच्यातर्फे आपण जा काय करतलो होता असा, माझा याच्यात एकट्याचा काय नाही. तर जाऊया आता प्रवास कंटिन्यू करूया. तर कोण कोण आपल्यासोबत असतरी आणि खंय जातो, मी पण पहिल्यांदाच जाते, माका माहीत नाही, आईक बाकीचा माहिती असा. तर जाऊया वरच्या घराकडे आणि लगेच बाहेर पडूया. चला, आपल्यासोबत मिलिंद सुद्धा असा, आत्याचो मुलगो. आणि आईने ऑलरेडी ती बघा रिक्षा बाहेर काढलेलीच, कारण आमका थोडंसं उशीर झालेलो असा. साहित्य वगैरे सगळं घेतलो जा काय होता तेवढा. चला बाकीचं आहे बघा, खाऊचा वगैरे सगळा याच्यात आहे इकडे या बॉक्सात.
चल.
चला, वाजले चार वाजले करेक्ट, उशीर झालो आहे आमका.
हम्म.
गोरा सुटली बघा.
घरात टायमिंग झालं.
गोरा सुटली, गोरा सुटली.
तुम्ही बघू शकताय, आता आपण आलोय बांबार्डेमधील कदमवाडी येथे. तर आपल्यासोबत आहेत आमच्या मुळदे गावचे ग्रा पोलीस पाटील अं, श्री रामदास चव्हाण सर आणि त्याचसोबत आहेत आईर सर. तर या मुलांची ओळख किंवा कुठच्या समाजाची मुलं आहेत हे सगळं आईर सर सांगतीलच तुम्हाला. तर आपण त्यांच्याकडनं सगळं जाणून घेऊया.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जो कातकरी आदिवासी समाज आहे, जो पिढ्यानपिढ्या सगळ्या सुविधांपासून वंचित राहिलेला होता, त्यांच्यापर्यंत कुठल्याही प्रकारची सुविधा पोचलेली नव्हती आणि त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण, आरोग्य आणि वस्ती विकास या प्रमुख उद्देशांना घेऊन शोषित मुक्ती अभियान संस्थेने पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींबरोबर सामाजिक कार्य सुरू केलं. दोन हजार सातपासून हे सामाजिक कार्य सुरू असताना त्यांच्या ज्या काय म गरजा आहेत, रेशन कार्ड, आधार कार्ड, त्यांच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी हे शिक्षण, आरोग्य किंवा विकासात्मक कामं, यावर्षी शोषित मुक्ती अभियानने बऱ्यापैकी त्यांच्या बरोबर काम केलं. आणि नंतर प्रामुख्याने जाणवलं की यांच्या जे आदिवासी मुलं आहेत, जी कातकरी आदिवासी मुलं आहेत, ते मायग्रेट होतात, स्थलांतरित होतात. त्यांना कुठेतरी शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शोषित मुक्ती अभियान संस्थेने नाग्यामाधू निवासी वसतिगृहाची सुरुवात केली. त्याला आज जवळजवळ दहा वर्षे झाली आणि जी मुलं कधीही शिक्षणाच्या प्रवाहात आली नाही, शाळा गळती, शाळा बाह्य मुलं म्हणून ओळखली जायची, आईवडिलांबरोबर स्थलांतरित व्हायची, त्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आम्ही हे वसतिगृह सुरू केलं आहे. या वसतिगृहाला बबन कदम इथले स्थानिक जमीनदार आहेत, त्यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. जिल्हा वाशियातल्या लोकांनी सावली ट्रस्ट वगैरे या सगळ्या इमारतीसाठी मदत केली आणि आज जवळजवळ जी बावीस मुलं पहिल्यांदा सुरुवातीला होती ती आज जवळजवळ शहाऐंशी मुलं या वसतिगृहामध्ये शिक्षण घेत आहेत. ओळखताय ना? हां, आलेले ना पोलीस पाटील आपल्या अगोदर?
यापूर्वी आपला पोलीस पाटील वर्धापन दिन सुद्धा या ठिकाणी झालेला होता. आमचे तालुक्याचे अध्यक्ष देऊ सावंत यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही या ठिकाणी आपल्या भेटीसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करून या ठिकाणी उपक्रम घेतलेला आहे. आईर भाऊसाहेब, खरं तर आपले मंडळी गृह उद्योग म्हणून ह्या नावाने त्या आपल्या मॅडम संस्था चालवत आहेत. उद्योग छोटासा आहे आणि ओंकार पालव हे अगदी उमदी नेतृत्व आहे आणि त्यांनी घराघरात पोचलेलं एक एक ते माध्यम आहे आणि त्यांचाही उपक्रम अगदी छान आहे आणि त्या माध्यमातून आपल्या संस्थेला म्हणा किंवा ह्या सामाजिक कार्याला चांगला हातभार लागेल असं मला निश्चित ह्या याच्या भेटीच्या निमित्तानं खात्री वाटते. आणि त्यांचाही मंडळी गृहउद्योग हा भरभराटीला येवो अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि मॅडमनी सर्व मुलांना या ठिकाणी खाऊ आणलेला आहे वाटप करण्यासाठी, त्याचं या ठिकाणी वाटप झालं.
हो.
तर अजून एक गोष्ट म्हणजे काय, आम्ही आता दोन वर्ष झाली असं एक सामाजिक कार्य म्हणून वेगवेगळ्या आश्रमांमध्ये जाऊन मदत करतोय किंवा लोकांना आवाहन करतोय काय जर त्या मुलांसाठी काही गरजेच्या वस्तू असतील किंवा त्या आश्रमशाळेला काही जरी मदत हवी असेल तर जे दानशूर व्यक्ती असतात तर ते मदत करू शकतात. आणि आत्ता पण आम्ही त्याच अनुषंगाने आलेले आहोत. तर आपल्याकडे आत्ता बघू शकताय रमेश नाईक यांच्या नावाने कॅनडावरून स्मिता नाईक यांनी पाच हजार रुपयाचं देणगी पाठवलेली आहे. तर ती आम्ही आता सरांच्या स्वाधीन करतोय. तर अजून पण सरांना विचारून घेऊया काय मुलांसाठी काय म्हणजे जेणेकरून त्यांच्या मूलभूत गरजा काय आहेत किंवा कुठे कपड्यांसाठी किंवा अजून काय म्हणजे जेवणाच्या दृष्टिकोनातून काय जरी म्हणजे मदत हवी असेल तर सरांकडनं जाणून घेऊया. आणि आम्ही लोकांना पण आवाहन करतोय का आता या मुलांचं भविष्य पुढे होणार आहे तर त्यासाठी बऱ्यापैकी जे दानशूर व्यक्ती आहेत ते मदत करू शकतात. ते आपण
छान मुलांना देतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कातकरी आदिवासी समाज जो जी शहाऐंशी मुलं आहेत त्या इमा ह्या जुन्या आमच्या इमारतीला जरा प्रॉब्लेम येत होता. म्हणजे त्या इमारतीमध्ये सर्व मुलं आणि मुली एकत्र ठेवणं आम्हाला क्रिटिकल वाटत होतं आणि म्हणून आम्ही काय केलं, अनेक संस्थांकडे, अनेक कंपन्यांकडे आम्ही ॲप्लिकेशन केलं की आम्हाला एक इमारत पाहिजे म्हणून. आणि त्याप्रमाणे इजिस फेडरेशन म्हणून मुंबईची जी कंपनी आहे त्यांनी त्याच्यासाठी अमय डॉक्टर अमय देसाई यांनी खूप मेहनत घेतली आणि इजिस फेडरेशनचा वीस लाखाचा निधी आम्हाला या इमारतीसाठी मिळाला. आणि खालचा जो मजला झाला इजिस फेडरेशन आणि कुडाळ तालुक्यातले सगळे उद्योजक आणि रोटरी क्लब ऑफ चेन्नई चेन्नईचे पणजीचे सर्व यांनी आम्हाला खालच्या मजल्याचं पूर्ण बांधकाम केलं, जेणेकरून आता खालच्या मजल्यामध्ये जवळजवळ आमची त्रेचाळीस मुली तिथे वास्तव्य करून राहत आहेत.
म्हणजे या साईडला बघू शकता हे मुलांसाठी हे मल्लखांब वगैरे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात आणि मुलं वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्रात खूप हुशार असतात. चित्रकला असून दे अजून काय काय इकडे त्यांना खेळाच्यासाठी वगैरे. आता पाऊस असल्यामुळे थोडा पाणी आहे.
तर या मदत कार्याला आम्ही आमच्याकडनं एक छोटीशी छोटीशी रक्कम देऊन सुरुवात करतोय. तर असंच मी तर आवाहन करते की या मुलांसाठी जर असे कोण दानशूर व्यक्ती असतील तर त्यांनी नक्कीच म मदत करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक ते इथे येऊन फेरी मारून जा किंवा लक्ष द्या मुलांचं म्हणजे गैरसोयीबद्दल काय आहे, मुलांना काय कुठच्या गोष्टीची गरज आहे, तर आवश्यक वस्तू ज्या असतील ना त्यासाठी अवश्य मदत करा, कारण मुलांचं फ्युचर महत्त्वाचं आहे.
आवश्यकता आहे.
आणि जर अशा मुलांसाठी जर आपण केलं तर खूप मोठं काहीतरी केल्याचं समाधान मिळेल. तर सर आमच्याकडनं ही छोटीशी भेट असते.
Thank you. Thank you.
आणि इथे येण्याचं उद्दिष्ट म्हणजे सर आहेत आमच्या गावचे पोलीस पाटील, कारण त्यांच्या माध्यमातून मला समजलं काय तर इथे वसतिगृह आहे कातकरी मुलं समाजाच्या मुलांचं, तर त्यांच्या मनापासून आभार काय तर आम्हाला यांच्याशी जोडून दिला.
Thank you. हो हो हो.
धन्यवाद.
चला, खूप मस्त झालो प्रोग्राम आणि आता निघतो आपण. सरांच्याच गाडी नेलो.
पण मस्त खरोखर सुंदर अगदी ना.
तर मंडळी डायरेक्ट आता गाडीमधनं घराकडे भेटतो. मगचो पार्ट होतो तो आपण स्किप केलो. तर आमच्या गावचे पोलीस पाटील असत त्यांच्याच गाडीमधनं आपण गेलेलो आणि येताना पण त्यांच्याच गाडीतनं इलो. तर आता घराकडे इल्लेला असो आणि जी मदत आपण पोच केलो तिची पोच पावती ही बघू शकता, ही भेटलेली असा आपणाक अशा प्रकारची.
शो शोषित मुक्ती अभियान संस्था नाग्या माधव निवासी वसतिगृह यांच्याकडे आपल्या हे
तर ही जी होती आपणाक मदत इल्लेली ती कॅनडावरनं इल्लेली असा.
स्मिता नाईक यांच्याकडनं त्या रमेश नाईक यांच्या नावान दिलेली होती आणि पाच हजार रुपयाची रक्कम होती, तर ती आपण त्यांच्या सुपूर्द केलेली असा.
हा
कारण काय झाला आपल्या काय देवचं ह्या काय कळना, कारण त्या मुलांका स्पोर्ट्सचे पण कपड्यांची गरज असा किंवा मुलींका काय कपड्यांची काही कपड्यांची गरज होती किंवा एक साबण असं ते काय असं, पण तर मी आम्ही विचार केला का त्यापेक्षा ते रोख रक्कमच देऊया जेणेकरून ते घेऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट काय आमच्याकडनं पण एक आपण Omkar palove vlogs तर्फे सगळ्या
म्हणजे आपण आपल्या सगळ्यांतर्फे आपला आपली यूट्यूबची पूर्ण फॅमिली, इंस्टाग्राम असणे, फेसबुक असणे, तर एक सुरुवात करणं महत्त्वाचं असतं कुठच्याही गोष्टी. तशी आम्ही एक सुरुवात केलेली असा.
एक हजार रुपये देऊन, तर
हां, एक हजार रुपये देऊन सुरुवात केलं. तर जसा तुमका जसा शक्य होईल, लास्ट टाइम पण आपण अगदी एक रुपयांपासून मदत घेतलेलो, म्हणजे आमच्याकडे दिलेले आणि पाठवलेले, आणि तर आता पण भावाचोच नंबर दिलेलो असा, म्हणजे आमच्याकडे पण रेकॉर्डला राहता आणि त्यांच्याकडे पण देऊन हे अशा प्रकारचे पावते मिळतात.
हा एक चांगला की त्यांच्याकडनं पोच पावती मिळतात.
सो आम्ही हां, तर आपण पोच पावती घेऊ, म्हणजे तुम्ही जरी इलात तरी तुमका तिकडे जाऊन व्हिजिट करू शकताय, आपले पैसे त्या ठिकाणी योग्य ठिकाणी पोचलेत का नाही आपण तुमका एक कळान जाईल. तर त्यासाठी भावाचा नंबर दिलेलो असा, तर गुगल पे जर तुम्ही करत असाल तर करताना व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तोच नंबर असा व्हॉट्सअपचा पण, आणि केलात तरी पण सांगा की या या नंबरला आम्ही एवढे एवढे पैसे आता पाठवलेत म्हणा, मग आमच्याकडे स्क्रीनशॉट वगैरे सगळं काय आमका घेऊन मिळाल व्यवस्थित. म्हणजे कसं कधी कधी व्हॉट्सअपचे नंबर वेगळे, गुगल पेचे नंबर वेगळे असतात, त्यामुळे कोण कोण असं होतं लास्ट टाइम असं झालं डायरेक्ट अमाऊंट पाठवत पण नाव वगैरे काय सांगतच नव्हते, मग एक्स वाय झेड असा होय.
हा, नाव कळत नव्हतं.
तर
आणि दुसरी गोष्ट काय, बऱ्याच वेळा प्रश्न होता की तुम्ही असे मुलांच्याच आश्रममध्ये का जाते किंवा हे नाही, आता वृद्धाश्रम असतात तर तिकडे का नाही मदत करणार. तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही लहान मुलांच्या आश्रमात जाण्याचा एकच उद्देश आहे काय, तर त्या मुलांना काहीतरी सुखसोयी मिळाले तर ते का, कारण त्यांना शिक्षण चांगलं मिळालं तर भविष्यात ते पुढे जाऊन काहीतरी नोकरी धंदे किंवा चांगल्या कुठच्या तरी क्षेत्रात जाऊ शकतात आणि त्यांचं भविष्य चांगलं घडा शकतं. ह्याच्यासाठी आम्ही अशा मुलांसाठी मदत करतो काय तर जेणेकरून त्यांचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. आणि जर कोणाक मदत करूची असली तर तुम्ही शिवमचा नंबर आम्ही खाली देतोच, त्या नंबरला मदत करू शकताय किंवा जाणारे पण असतात ना.
आणि आता काय करूया, हां जाणारे पण तुम्ही व्हिजिट करू शकताय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एका महिन्याचा कालावधी घेऊया पुढे, म्हणजे अजून पण लास्ट टाइमचा व्हिडिओ असतो त्याका अजून पण कोणची कोणची मदत येतात, जसं जसं त्यांच्याकडे रेकमेंड होता व्हिडिओ, तर आपण दिवाळीपर्यंत ह्यो पिरियड असा एका महिन्याचो तो गाठूया आणि त्याच्यानंतर मग किती रक्कम जमा होते ती बघूया.
हा, दिवाळीपर्यंत.
आणि परत एक लास्ट टाइम सारखं आपण व्हिडिओ बनवू आणि जशी लास्ट टाइम अमाऊंट जाऊन आपण जमा केलो दुसऱ्या आश्रमला तशी या आश्रमला नेऊन पोच करूया.
कारण कसं ही मुलं होती कातकरी समाजाची मुलं, जो समाजापासून वंचित समाज असतात, तर असे मुलांचं जर त्यातनं एक दहा मुलं जरी चांगलं शिक्षण घेऊन पुढे एखाद्या चांगल्या नोकरी धंद्यात गेली किंवा एखाद्या अधिकारी पण होऊ शकतात. आणि स्पोर्ट्समध्ये तर मुलं ती अतिशय हुशार आहेत, तर कोण असं स्पोर्ट्समध्ये पण जाऊ शकतं. जर एक अशी मुलं जर गेली तर आपल्याला आनंदच आहे, कारण आपण काहीतरी करतो तर एक चांगल्या सत्कर्मी लागता, तर ह्या खूप चांगला होईल.
तर एवढाच एवढाच होता. तर आजचा ब्लॉग करूया एंड. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you very much. Bye bye.